मी Bhimrao Kadale Patil, बीकेपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेचा विषय घेऊन आलोय चर्चेला म्हणजे बघा, काल निलंबित पोलीस उपनिरीक्षक रणजित कासले याला पोलिसांनी अटक केली. या रणजित कासलेने महाराष्ट्र सरकारवर तसंच ईव्हीएम मशीन, वाल्मिक कराड, <clears throat> बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कामत, अजित पवार, देवेंद्र फडणवीस, धनंजय मुंडे अशा अनेकांवरती, रंजन सिंह सिंह अशा अनेकांवरती फार मोठे असे भ्रष्टाचाराचे आरोप केले, तसंच इतर आरोप केलेत, अनेक वेगळ्या वेगळ्या प्रकारे आरोप केलेत आणि काल खोट्या ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्यामध्ये त्याला अटक करण्यात आलेली आहे. तर त्याचा पोलीस स्टेशन मध्ये म्हणजे आता न्यायालयीन कोठडी, पोलीस कोठडीमध्ये आहे, जेलमध्ये आहे, तर जेलमध्येच त्याचा मृत्यू घडवून आणला जातोय की काय, याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर सर्वप्रथम चला, आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावं ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. <clears throat> बघा, बीड जिल्हा हा रोज नवनवीन घटनांनी चांगला महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये बीड जिल्ह्याचं नाव गेलंय. म्हणजे बीड जिल्हा गुन्हेगारीकरणाचा अड्डा बनलाय. जशी बिहारमध्ये परिस्थिती होती तशी बीडची परिस्थिती झालेली आहे. बीडमध्ये रोज नवनवीन प्रकरणं बाहेर येत आहे. म्हणजे काय नाही काहीतरी, काय नाही काहीतरी. म्हणजे संतोष देशमुख हत्याकांडाचं जे प्रकरण झालेलं आहे ते फार एका पोलीस उपनिरीक्षकाला सेवेतून बडतर्फ करण्यापर्यंत गेलेलं आहे. संतोष देशमुख हत्याकांडामध्ये धनंजय मुंडेचा राजीनामा झाला, वाल्मिक कराडला मोक्का लागला, इतर आरोपींना फाशी होईल, त्याच्यामध्ये राज्य सरकारकडून अनेक कारवाया करण्यात आल्या. तर यामध्ये आता पुन्हा एक नवीन भर पडली म्हणजे रणजित कासले हा पोलीस उपनिरीक्षक बीडचा, आंबेजोगाईला ट्रॅफिकला असलेला, नंतर पोलीस अधीक्षक कार्यालयाला असलेला रणजित कासले याच्या आरोपाने अजून भर पडली. बघा, रणजित कासले गुजरातला एका तपासाकामी गेला. गेल्यानंतर तिथं त्याची पैशाची काय देवाणघेवाणाचा एक व्हिडिओ व्हायरल झाला, त्यामध्ये त्याला निलंबित करण्यात आलं. निलंबित केल्यानंतर त्याने आरोपांची राळ उडवून दिली. सर्वप्रथम त्याने आरोप केले की धनंजय वाल्मिक कराड याच्या एन्काउंटरची मला पाच कोटी रुपयाची, पाच कोटी ते पन्नास कोटीची ऑफर आली होती. म्हणजे पन्नास कोटी रुपये मला दिले देणार होते, वाल्मिक कराडचा एन्काउंटर करावा, परंतु मी सांगितलं की मी हे पाप करणार नाही. त्यानंतर त्याने दुसरा व्हिडिओ बनवला की मला हे जे वाल्मिक कराडचा एन्काउंटर करण्याची जी सुपारी देण्यात आली, देण्याचा प्रयत्न करण्यात आला, ही सुपारी मला धनंजय मुंडेंनीच दिली असं त्यांनी सांगून टाकलं. पुन्हा दुसरा आरोप केला. बघा, ह्याच्यावरनं देखील वादळ उठलं. त्याच्या अगोदर देखील त्यांनी असं सांगितलं, ईव्हीएम मशीन म्हणजे महाराष्ट्र सरकार जे आता आलेलं आहे, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे जे सरकार निवडून आलंय हे ईव्हीएम मशीन मध्ये घोटाळा करून निवडून आलंय असा देखील त्यांनी रणजित कासले यांनी आरोप केला. आणि या आरोपाला पुष्टी मिळणार म्हणजे त्यानं असं सांगितलं की ईव्हीएम मशीन मध्ये ईव्हीएम मशीनच्या तिथं माझी ड्युटी होती आणि मला तिथनं बाजूला करण्यात आलं आणि ईव्हीएम मशीन मध्ये छेडछाड करता यावी म्हणून आणि मी शांत राहावं म्हणून धनंजय मुंडे यांचं आणि वाल्मिक कराड या दोघांचं जे ट्रस्ट आहे बाळूमामा ट्रस्ट, या बाळूमामा ट्रस्ट मधून रणजित कासले याच्या अकाउंटला दहा लाख रुपये पाठवण्यात आले. त्याचा त्याने व्हिडिओ देखील दाखवला, त्याचं जे ट्रान्झॅक्शन झालेलं आहे पैशाचं हे देखील मीडिया समोर दाखवलं. यामुळे देखील रणजित कासले याची जेलमध्येच हत्या घडवून आणली जाऊ शकते, म्हणजे त्याला जेलमध्येच मारून टाकलं जाऊ शकतो आणि सांगितलं जाईल की आत्महत्या केली किंवा दारू पिऊन मेला असं सांगितलं जाईल. बघा, त्यानंतर त्याने दुसरा बी आरोप केला की बीड जिल्ह्याचे जे पोलीस अधीक्षक आहेत नवीन नवनीत कुमावत यांनी अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस ला पदभार घेतलेला आहे आणि नवनीत कामत यांना हे देखील भ्रष्टाचारी आहेत, त्यांना भेटवस्तू दिलेल्या आवडतात, त्यांना भेटवस्तू म्हणून महागड्या महागड्या वस्तू दिल्या जातात. आणि एक त्यांनी दाखला देखील दाखवला की त्याला नवनीत कामत यांना जे आयपॅड देण्यात आलेला आहे भेटवस्तू म्हणून, त्याचं बिल दाखवलं, पावती देखील दाखवण्यात आलेली आहे. म्हणजे बघा किती आरोप केले न रणजित कासले यांनी. सगळ्यात मोठा आरोप म्हणजे ईव्हीएम मशीन मध्ये हेराफेरी करून महाराष्ट्रातलं सरकार आलंय, म्हणजे महाराष्ट्रातल्या निवडणुकीवरतीच ठपका ठेवण्यात आला. आणि याच्यावरती असं झालं की एकाच मतदारसंघात असं झालंय का महाराष्ट्रातल्या सगळ्याच मतदारसंघात झालंय? याच्यामुळं आता जोरदार असं वादंग उठलेलं आहे महाराष्ट्रभर. त्यातच त्याला त्या रणजित कासले याच्या एका जुन्या प्रकरणामध्ये रणजित कासलेवरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्यामध्येच त्याला अटक करण्यात आलेली आहे.
बघा, अजून त्यांनी अजित पवार यांच्यावरती देखील आरोप केले. म्हणजे अजित दादा हे पालकमंत्री नको होते जिल्ह्याला असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे आणि अजित दादा देखील भ्रष्टाचारी आहेत हे देखील सांगितले. आता अनेक जण म्हणतील रणजित कासले हा दारुडे आहे, दारू पितो, दारू पिऊन बरळतो असं देखील म्हणतील, परंतु त्याला त्याच्यामध्ये काही अंशी सत्यता देखील आहे. बघा, अजित पवार बीडचे पालकमंत्री झाले आणि कालच एक महिला वकील आहे, या महिला वकिलाला तिच्या गावच्या सरपंचाने आणि अन्य दहा जणांनी पाठीवरती वळवळ होईपर्यंत तिला मारहाण केली. याचा आपण टीव्ही चॅनलला पाहतोय. म्हणजे अजित पवार यांची जी दहशत बीड जिल्ह्यामध्ये, जे आपण म्हणलं जातं की अजित पवार यांनी जो पदभार घेतला आणि त्याच्यामुळे सगळे हादरून गेलेत, असं काहीही झालेलं नाही. त्याचंच उदाहरण रणजित कासले यांनी दिलेलं आहे. म्हणजे रणजित कासले यांनी महाराष्ट्रातल्या ईव्हीएम वरती शंका घेऊन अख्ख्या महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पक्ष, शिवसेना शिंदे गट आणि अजित पवाराच्या गटाच्या सगळ्या आमदार, खासदार आणि सगळ्या कार्यकर्त्यांचा रोष ओढावून घेतलाय ईव्हीएम मशीनवरती शंका घेऊन. त्यातच धनंजय मुंडेवरती आरोप करून, धनंजय मुंडेंना मुंडेंवरती वेगवेगळे आरोप करून त्याचा देखील रोष ओढवून घेतलाय. देवेंद्र फडणवीसचा रोष ओढवून घेतला, एकनाथ शिंदेचा रोष ओढवून घेतला. त्यातच त्यांना औरंगाबादच्या पोलीस महानिरीक्षकांनी सेवेतून देखील बडतर्फ केलेला आहे. आता सेवेतून बडतर्फ केल्यानंतर रणजित कासले काय करल? आता रणजित कासले ॲट्रॉसिटी केस आणि वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये अनेक काही गुन्हे दाखल होतील, परंतु आज नाही उद्या रणजित कासले हा बाहेर येणारच आहे. जर तो बाहेर आला तर मात्र त्याच्याकडे जे काही पुरावे आहेत त्या पुराव्याच्या आधारे तो या महाराष्ट्र सरकारला जेरीस आणू शकतो. महाराष्ट्र सरकारचं जे जे काय खोटारडेपण आहे, खोटं आहे, जे जे काय खोटं केलंय, ज्यांना कोणाला वाचवण्याचा प्रयत्न केला जातोय, भ्रष्टाचार कसा केला जातो, पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून कसं लोकांवरती कारवाई खोट्या केल्या जातात, तसंच पैसा कसा गोळा केला जातो, याचे तो नवनवीन व्हिडिओ बनवल आणि महाराष्ट्रातली लोक ऑटोमॅटिकली रणजित कासले याच्या सोबत जोडली जातील आणि महाराष्ट्राच्या महायुती सरकारसाठी ही मोठी भयानक अशी डोकेदुखी ठरू शकते. म्हणून रणजित कासले याचा जेलमध्येच बंदोबस्त करायचा असं देवेंद्र फडणवीस सरकारने ठरवलंय की काय, अशी आता शंका महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. बघा, जर कासले बाहेर आला तर मात्र सरकारची डोकेदुखी ठरणार, हे तेवढंच खरं आहे. मग जर रणजित कासलेला दारू पिऊनच जर जेलमध्ये मारला, दारू पाजून, किंवा त्याला फासावरती लटकावून सांगितलं की आत्महत्या केली रणजित कासलेनं, असं देखील होऊ शकतं. किंवा वेगळ्या प्रकारे देखील गुंडागुंडांची भांडणं लावून आतमध्ये जसं गुन्हेगारांनी हल्ला केला रणजित कासलेवर आणि त्याला मारला असं देखील सरकार सांगू शकतं. जसं बघा, परभणीचा आमचा दलित युवक परभणीचा सोमनाथ सूर्यवंशी याला पोलिसांनी कसं मारलं हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. लाथाबुक्क्यांनी मारून त्याचं कंबारटं मोडलं, त्याला जीव मारला आणि दवाखान्यात नेऊन नेला आणि सांगितलं ह्याला अटॅक आला. जेव्हा चौकशी झाली तेव्हा कळलं की पोलिसांनीच मारलं होतं त्याला. तसंच या रणजित कासलेचं देखील केलं जाईल. <clears throat> Ranjit कासलेवरती हल्ला झाला गुन्हेगारांनी केला असं दाखवण्यात येईल किंवा फाशी घेतली असं दाखवण्यात येईल किंवा अजून काय झालं असं दाखवलं जाईल, परंतु रणजित कासले याला जेलमध्ये संपवलं जाईल असं एकंदरीत चित्र आता म्हणजे महाराष्ट्रातल्या विरोधका विरोधक जे आहेत, जसं जितेंद्र आव्हाड असतील, पवार साहेब आहेत किंवा बीडचे जे खासदार आहेत बजरंग बाप्पा सोनवणे, या लोकांनी असं व्यक्त केलं की बाबा ह्याचं जेलमध्ये काहीतरी बरं वाईट होईल, हे सरकार करल असं इतरांना वाटतंय. <clears throat> आणि सदर जी प्रकरणं पाहता म्हणजे बघा त्यांनी कोणाकोणावर जे गंभीर आरोप केले, महत्वाचं म्हणजे ईव्हीएम मशीन, धनंजय मुंडे, अजित पवार, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, वाल्मिक कराड, नवनीत कामत अशा सगळ्यांवरती आरोप केल्यामुळे या सगळ्यांचा राग हा रणजित कासलेवरती आणि रणजित कासले याची हत्या होऊ शकते असा अशी शक्यता अनेकांनी वर्तवलेली. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.